पत्तेवार चौक ते जागृती टाकी हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा तिथे प्रत्येक म्हणजे सकाळी साडेआठ पासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत गाडे ठेले आणि ॲटोवाले थांबलेले असतात रहदारीसाठी रह्ता था। तिथून चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि स्त्रिया सुद्धा रात्रीच्या वेळेच्या भाजीपाला घ्यायला त्यांना सुद्धा तो, तो त्रास होतो त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तिथं नो नो ऑकर्श झोन असल्यामुळं त्या नो ऑकर्ष झोनचीच आम्हाला अंमलबजावणी करण्यात यावी एवढंच आमचं म्हणणं आहे दोन हजार अकरा पासून आम्ही ह्या प्रयत्नात आहोत की साधं रस्ते लोकाला लो शेत जमिनीला रस्ता मोकळा होऊ शकतो पण व्यापाऱ्यासाठी व्यापारा करणाऱ्यासाठी काही गिरायकाला यायसाठी रस्ता मोकळा होत नाही हा प्रशासनासाठी फार महत्वाचा विषय समजत नाहीत त्यामुळे हा व्यापारी संघटनेने आज बंतूक करलेला आहे त्यामुळे आम्ही व्यापाऱ्या तर्फे एकच विनंती आहे की आपण प्रशासनाने हे विनंती मान्य करून आम्हाला दाखच रस्ता मोकळा करून द्या हे जर मागणी जर तुमची मान्य न झाली मागणी आमची एकच आहे की नगरपालिकेने ठराव घेऊन जो काही फकर झोन मुक्त केलेला आहे रस्ता तेवढा आम्हाला मोकळा करून द्या मोकळा जर नाही झाल्यास काय मोगळ्या बंदी पर्यंत जावं लागेल उदगीर बंद करावं लागेल मागे तीन दिवस उदगीर बंद केलं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने तिथं पोलीस पण दिली होती पण त्या चौकी पोलीस पोलिसांकडे पोलीस यंत्रणा कमी असल्यामुळे तिथे त्यांनी अधिकारी देऊ शकले नाही तेवढ्या त्यांनी अधिकाराची पूर्तता करावी तुमचं नाव पत्तेवार उदगीरमध्ये खूपच राह त्रास होतोय त्याबद्दल तुम्ही काय सांगा आज या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कॉर्नर ते जागृती टाकीदरम्यान वाहतुकी जो अडथळा निर्माण होते संदर्भात या ठिकाणी विनंती दिले हा प्रश्न आजचा नाही ही प्रमुख बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये उदगीर शहरातील सर्व लोक किंवा उदगीर तालुक्यातील सर्व गावची लोक या ठिकाणी जीवनाश्यक वस्तू आणि त्यांना लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदीसाठी या प्रमुख बाजारपेठेमध्ये येत असतात या ठिकाणी वारंवार अनेक वेळेस ठेलेवाल्यामुळं या ठिकाणी वाद निर्माण झालेले आहेत वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे प्रशासनाला वारंवार या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठेले ठेलेवाला म्हणजे तो एका ठिकाणी थांबू शकत नाही त्यांनी फिरत व्यापार करावा पण हे वारंवार होणाऱ्या वाहतुकीस अडथळ्यामुळं नगरपालिकेने त्या ठिकाणी नो हॉकर झोन जाहीर करून सुद्धा हे ठेलेवाले या ठिकाणी त्यांची जो अतिरेक आहे ही आवक नसल्यामुळं या ठिकाणी नी। नेहमीच वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण होत आहेत त्यामुळं उदगीरची सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता या परिसरामुळे निर्माण झालेली आहे त्यामुळं प्रशासनानं याची गंभीर नोंद घ्यावी व या ठेलेवाल्याचा बंदोबस्त या ठिकाणी करावा व या ठिकाणची जो वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तत्काळ थांबावा यासाठी महाराष्ट्र हवामान सेना या सर्व व्यापाऱ्यांसोबत ताकदीने या ठिकाणी सहभागी आहे जर व्यापार बंद केला तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत व्यापाऱ्यांनी जर उदगीर बंद केला तर उदगीर बंद मध्ये सुद्धा महाराष्ट्र हवामान सेनेचे कार्यकर्ते व्यापाऱ्यासोबत ताकदीने असतील जो व्यापारी निर्णय घेतील त्यासोबत महाराष्ट्र हवामान सेना आहे Ini गिरची करत ya, सर मध्ये सर निवेदन द्या